मुंबईचा प्रसिद्ध बिल्डर आणि बॉलिवूडचा प्रोड्युसर युसुफ लकडावालाला आर्थिक गुन्हे शाखेनं बेड्या ठोकल्या आहेत. लकडावालावर पुण्याच्या मावळमध्ये 50 कोटी किमतीची जमीन गैरप्रकारे बळकावण्याचा आरोप आहे. अहमदाबादवरून london ला पळून जात असताना विमानतळावर पोलिसांनी लकडावाल्याच्या मुसक्या बांधल्या. त्याला मुंबईतील त्याच्या कार्टर रोड इथल्या घरी नेण्यात आलं. मात्र इथे त्याने कोर्टाच्या आदेशाशिवायच दाढी बनवली. एवढंच काय, पण बिर्याणीवर ताव सुद्धा मारला. ताव त्याने मारला आणि बिल फाटला EOWच्या 2 पोलीस अधिकाऱ्यांच्या नावानं, ज्यांना वरिष्ठांनी थेट घरचा रस्ता दाखवलाय.
इक्बाल कासकर नंतर युसुफ लकडावालाला पोलिसांकडनं बिर्याणी पार्टी. लकडावालाचे बादशाही धंदे, मुंबई पोलिसांचे खायचे वांदे. युसुफचा राजेशाही थाट, दोन पोलिसांना घरची वाट. तो बिर्याणी हाताळत होता, ते पहारा देत होते. पितळ उघड, हुजरेगिरी महागात. मुंबई पोलीस उत्तर द्या. फ्रॉड बिल्डरचं का केलं लांगुल चालन? रुमालाने तोंड लपवणारा हाय बिल्डर 420 yusuf lakdawala. तो पेशाने प्रोड्युसर सुद्धा आहे. अनेक हिंदी चित्रपटाला त्याने फायनान्स केलंय. लकडावालाने मावळ येथील दुय्यम निबंधक कार्यालयात बनावट कागदपत्र दाखल करून 50 कोटींचा जमीन व्यवहार घोटाळा केला. या प्रकरणी दुय्यम निबंधक कार्यालयाकडूनच EOW कडे तक्रार केली होती. नुकतंच त्याच्या विरोधात EOWने लुकआउट नोटीस बजावली. अहमदाबादवरनं london ला पळून जात असताना विमानतळावर EOWच्या पोलीस पथकानं लकडावालाच्या मुसक्या बांधल्या होत्या.
यूसुफ मोहम्मद लकड़ावाला और उनके साथीदारों के ऊपर EOW Mumbai में गुना दाखिल है, CR number 32/2019 under section 465, 466, 467, 468, 201 and 120B IPC along with 420 IPC and section 82 of Indian Registration Act. ये गुन्हे में मेन अक्यूज्ड यूसुफ मोहम्मद लकड़ावाला, इनको EOW में 12 तारीख को अटक किया है, 12 अप्रैल को, और ऑनरेबल कोर्ट इनको 17 अप्रैल तक पुलिस कस्टडी दिया हुआ है और इसका आगे का तपास EOW Mumbai कर रहे हैं.
लकडावाल्याला मुंबईतील त्याच्या कार्टर रोड इथल्या घरी कारवाईसाठी लागणारी कागदपत्र दाखवण्यासाठी नेण्यात आलं होतं. मात्र इथे पोलिसांनी आपलं इमान विकलं.
दिनांक 16 एप्रिल 2019, वेळ दुपारी 3 वाजता, ठिकाण कार्टर रोड, मुंबई. या गुन्ह्यात कागदोपत्री तपासासाठी 2 दिवसांपूर्वी EOWच्या पोलिसांनी लकडावाला याला त्यांच्या कार्टर रोड येथील घरी नेलं होतं. घरात पोलिसांची झाडाझडती सुरू असताना लकडावालाच्या कुटुंबियांनी त्याला बिर्याणी खाण्यास देण्याची विनंती केली. त्यानुसार दोन्ही अधिकाऱ्यांनी त्याला बिर्याणी खाण्यास परवानगी दिली. याच दरम्यान लकडावाला शौचालयात गेला असता त्याने चेहऱ्यावर उगवलेली दाढीही काढली. EOWच्या कार्यालयात आणल्यानंतर लकडावालाच्या चेहऱ्यावर उगवलेली दाढी वरिष्ठांना दिसली नाही. त्यावेळी चौकशीत हा सर्व प्रकार उघडकीस आला.
पोलिसांबद्दल वर्तमानपत्रामध्ये इतर ठिकाणी अशा प्रकारचे येणं की पोलीस आरोपीला असा प्रकारे सुविधा उपलब्ध करून देतात. आता काही लोक असं म्हणतील की हा काही खूप मोठा गुन्हा नाही आहे, दिलं त्याच्या घरी गेले झडती घ्यायला वगैरे. आरोपीला आरोपीसारखी ट्रीटमेंट दिली गेली पाहिजे, म्हणजे अमानवी ट्रीटमेंट असं मी म्हणत नाही, परंतु न्यायालयाच्या परवानगीशिवाय आपण त्यांना जेवण देऊ शकत नाही, न्यायालयाच्या परवानगीशिवाय आपण त्यांना इतर गोष्टी सुविधा पुरवू शकत नाही, कारण आरोपी ऑलरेडी तुमच्या कस्टडीमध्ये आहे आणि तुम्ही त्यांना अटक केलेली आहे.
युसुफ लकडावालाने खाल्लेली बिर्याणी आर्थिक गुन्हे शाखेतील 2 पोलीस अधिकाऱ्यांना आता चांगलीच महागात पडली. कारण प्रकरणी वरिष्ठांनी पोलीस कर्मचारी विलास राठोड आणि संदीप सावंत या 2 अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई केली. त्यांना घरचा रस्ता दाखवलाय. बिर्याणी लकडावालाने खाल्ली पण बिल या दोघांवर फाटलं. त्यामुळे पोलिसांची प्रतिमा डागाळली. काही दिवसांपूर्वी ठाणे पोलिसांनी अशीच घोडचूक केली होती. ठाणे कारागृहात कैद असणाऱ्या इक्बाल कासकरला ठाणे पोलिसांनी व्हॅनमध्ये बसवून बिर्याणी चारली होती. पोलीस संरक्षणात तो लज्जतदार बिर्याणीवर ताव मारताना छुप्या कॅमेऱ्यात कैद झाला होता. यानंतर त्याने सिगरेट ओढली. हा संपूर्ण प्रकार पोलिसांच्या समोर त्यांच्या संरक्षणातच सुरू असल्याचं उघड झालं. या प्रकरणी कारवाईत कसूर करणाऱ्या 5 पोलीस कर्मचाऱ्यांचं निलंबन झालं होतं. ठाणे पोलीस आयुक्त विवेक फणसाळकरांनीच निलंबनाची कारवाई केली होती. परिपत्रकही काढण्यात आलं होतं. भूतकाळात घडलेल्या चुकांपासून कोणताच धडा न घेतल्याचं आता पाहायला मिळतंय. लकडावाल्याला बिर्याणी खाऊ घातल्यानं दिव्याखाली अंधार असल्याचंच वाटू लागलंय. अखेर पोलीस या गुन्हेगारांना पाठीशी का घालतात असा तीव्र संताप व्यक्त होतोय.
अटक आरोपीला तपासादरम्यान दाढी करणे, आंघोळ करणे आणि बिर्याणी खाण्याची सोय करणाऱ्या 2 पोलीस उपनिरीक्षकांना सस्पेंड करण्यात आलेला आहे. मात्र ही घटना इतर पोलिसांसाठी एक इशारा आहे की जर कोणीही चूक केली तर गय केली जाणार नाही. कॅमेरा पर्सन नरसिंगसह ब्रिजभान जयस्वार, TV9 Marathi.